मुलांनो, मजेत ना? आज या शिल्पा नानीकडून एक नवीन गोष्ट, मज्जेदार गोष्ट ऐकायला मिळणार आहे. लाल टिकल्यांची कमाल असं या गोष्टीचं नाव आहे. नानी सरला मी हिंदीत सांगते ना तशीच गोष्ट ऐका हां. पावसाळ्याचे दिवस होते. सकाळपासून पावसाची झड लागली होती. मुलांना घरात बसून कंटाळा आला होता. विकास, रजत, वत्सल, दिव्या घरातच बसून होती उदास, कारण पाऊस थांबण्याचं काही लक्षणच दिसत नव्हतं. तेव्हा आजी मुलांच्या खोलीत म्हणजे रूममध्ये आली व म्हणाली, काय झालं मुलांनो, असे गुमसूम उदास का बसलात? त्यावर दिव्या म्हणाली, आजी आज सकाळपासून बघ ना किती पाऊस पडतोय, आम्हाला खेळायला बाहेर पण जाता येत नाही आहे, किती बोर होत आहे. अच्छा, असं आहे का? मग एक छान गोष्ट ऐकणार का? सर्वांनी एकसाथ हो म्हटलं. <clears throat> आजीचा हात पकडून सर्व तिच्या भोवती गोल कोंडाळा करून बसली पलंगावर, लक्ष देऊन ऐकत होते. आजी म्हणाली, ऐका हां, फार जुनी गोष्ट आहे, जवळजवळ 50 वर्षापूर्वीची. समुद्रकिनारी एक छोटंसं गाव होतं. गावातले लोक खूप छान होते, मिळून मिसळून राहत होते व एकमेकांना मदतही करत होते. एकदा काय झालं, शहरात एक गुरांचा म्हणजे जनावरांचा मेळा बाजार लागला. <clears throat> काही काही लोक जनावरांना <clears throat> विकायला येत तर काही विकत घ्यायला येत. आणि त्या दिवशी ते शेतसारा म्हणजे टॅक्स पण देत होते जमीनदाराला. ते त्या दिवशी बाजारात मेळ्याला जायचे पण मुलांना नेऊ शकत नव्हते. अच्छा, मग मुलांना कुठे ठेवत होते आजी ते? रजतने विचारलं. आजी म्हणाली, बरोबर प्रश्न विचारला. मुलांना हरिया मावशीजवळ ठेवून जात होते लोक. मुलांना पण हरिया मावशी आवडायची व हरिया मावशी मुलांना प्रेमानं सांभाळायची. एक दिवस सकाळी सकाळी गावातले लोक मेळ्याला गेले तर गावात कोण उरलं? मुलं आणि हरिया मावशी. हरिया मावशी मुलांना आपल्या घरी घेऊन गेली. तिचं घर समुद्राच्या जवळच थोड्या अंतरावर होतं. तिने मुलांना खेळायला बाहेर बोलवलं. त्यांना सूचना देऊन ठेवली होती हां, की कोणीही समुद्राच्या पाण्याजवळ जायचं नाही. हरिया मावशी त्याच्याजवळच एक खुर्चीवर बसून स्वेटर विणत बसली. मुलांना खेळताना पाहून खुश होत होती. मुलंही छान रमली होती वाळूत खेळताना. समुद्रकिनारी बीचवर वाळू रेती असते ना, त्यात मुलं घर, बोगदे, टेकड्या बनवून खेळत होती.
व हरिया मावशी सर्वांना खेळताना खुशीने बघत होती. तेव्हा तिला एक आवाज ऐकू आला. म्हणून तिने वळून पाहिलं तर एक माणूस धावत धावत धापा टाकत येत होता व म्हणाला, हरिया मावशी, हरिया मावशी, समुद्रातून लुटेरे लोक येत आहेत, ते सर्वांच्या जवळच्या वस्तू हिसकावून घेऊन जातात ना, पळा पळा सर्वजण लवकर लवकर, ते लुटेरे चोर बोटीतून इकडेच येत आहेत समुद्रावरून. मुलांनो, हे समुद्री चोर आणि डाकू कोण असतात माहिती का तुम्हाला? इंग्लिशमध्ये त्यांना आपण पायरेट्स म्हणतो. हे लुटून नेतात सर्वांना, जहाजावरच राहतात. हरिया मावशी म्हणाली, अरे मला तर या मुलांना आधी वाचवायला पाहिजे, इथून घेऊन जाऊन सुरक्षित जागी लपवून ठेवायला पाहिजे. मला हुशारीने या लुटेऱ्यांना चकवून मुलांना घेऊन हुशारीने लपवून ठेवायला पाहिजे. हरिया मावशी खूप हुशार व समजदार होती. ती मुलांना म्हणाली, मुलांनो चला पळा, धावा जोरात, बघूया कोण सर्वात आधी माझ्या घरी पोचतं ते. मग मुलांनी धूम पळत जाऊन हरिया मावशीचं घर गाठलं. हरिया मावशीने लगेच दाराला आतून कडी लावली. ती म्हणाली, मुलांना ऐका, समुद्रातून लूटमार करणारे डाकू आले आहेत, सावधान, पण कोणी घाबरायची गरज नाही. मी एक छान आयडिया म्हणजे उपाय शोधून ठेवला आहे त्याच्यापासून वाचण्याचा, तुम्ही अजिबात घाबरू नका. मुलं चुपचाप बसली व हरिया मावशीने मुलांना हळूहळू आवाजात आपली योजना सांगितली म्हणजे आयडिया सांगितली. मुलांनी माना डोलल्या. मग हरिया मावशी दरवाजा उघडून बाहेर आली तर समोरून एक सरदार येताना दिसला. तो या टोळीचा नायक म्हणजे मुख्य माणूस असावा असे हरिया मावशीला वाटले. तो पुढे पुढे येत होता तर प्लानप्रमाणे धावतच हरिया मावशी त्याच्या पुढे गेली. त्याच्याजवळ घाबरा घुबरा चेहरा करत ती म्हणाली, <clears throat> तर तो सरदार तिला म्हणाला, अरे हे काय, आज गावात इतकी शांतता काय आहे? तर हरिया मावशी म्हणाली, हो ना, गावातले लोक शहरात मेळ्याला गेले आहेत व माझ्यावर मोठी मुश्किल म्हणजे अडचण आली आहे. तेवढ्यात एक मुलगा रजत मान खाली घालून पाय घासत घासत पुढे आला, अगदी अशक्य व आजारी असल्यासारखा. हे सर्व प्लॅनप्रमाणे हरिया मावशीने शिकवल्यासारखं करत होता बरं का. आणि त्याच्या चेहऱ्यावर लाल लाल चट्टे उठलेले दिसत होते. सरदार म्हणाला, काय झालं, याच्या चेहऱ्यावर लाल लाल चट्टे कसले आहेत? तर हरिया मावशी म्हणाली, बघा ना, हा मुलगा याला असेच चट्टे उठले अजबच प्रकारचे आणि तो रोग लागणवाला आहे, इन्फेक्शनवाला, त्यामुळे सर्वच मुलांना असेच चट्टे उठले आहेत. तर तुम्ही मला मदत करा ना, कारण गावात मला मदत करायला कोणीच नाही. मला या समोरच्या वैद्याचं घर आहे ना, तिथे घेऊन चला ना. तर इन्फेक्शनवाला रोग, लागण लागणारा रोग हे ऐकून व ते चट्टे पाहून सरदार खूप घाबरला. अरे बापरे, आपल्याला नको काही व्हायला, म्हणून धूम धावत तो आपल्या जहाजावर गेला व जहाजावर सर्व लोटारूंना सांगितलं, चला चला, पळा पळा, इथे भयंकर रोग पसरला आहे व तो आपल्याला लागू नये म्हणून आपण परत जाऊया. सर्व लुटारू म्हणाले, अरे आम्ही गावात लूटपाट करायला तयार झालो व तुम्ही असे घाबरे घुबरे होऊन परत जाण्याच्या गोष्टी का करताय? सरदार म्हणाले, नको आपल्याला पैसे नको, लूट नको, काहीच नको आपल्याला. या भयंकर रोगाची लागण होऊ नये म्हणून पटकन जहाज वळवा व चला आपल्या आपल्या घरी परत. असं म्हणून ते दूर निघून गेले. ते दूर गेल्यावर सर्व मुलं एकमेकांना टाळ्या देऊन हसू लागली. हरिया मावशीला पण खूप हसू आलं, कशी आयडिया करून या लुटारूंना पळवून लावलं म्हणून. मग हरिया मावशीनी मुलांची तोंड पाण्याने धुवून दिली. रात्री जेव्हा मुलांचे आईवडील परत आले तेव्हा त्यांना हरिया मावशीनी दिवसभर काय काय घडलं ते सर्व सांगितलं. कारण तिनेच मुलांच्या चेहऱ्यावर कुंकवानं लाल लाल चट्टे गोल गोल उमटवले होते. ते ऐकून गावातल्या लोकांनी तिला खूप धन्यवाद दिले. मोठ्या संकटातून तिने कशी आयडिया वापरून उपाय शोधला, हुशारीने कसा सर्वांचा जीव वाचवला, संकट दूर केलं म्हणून. मग सर्वजण मुलांना घेऊन आपापल्या घरी गेले आनंदाने. ही गोष्ट ऐकत बसलेले विकास, रजत, वत्सल, दिव्याला आजीने विचारलं, पाहिलं ना मुलांनो, कितीही मोठी अडचण आली, संकट आलं तरी घाबरून न जाता त्यावर कसा उपाय करायचा, ते कशी आयडिया करायची, डोकं वापरून, बुद्धी वापरून, ते आलं ना लक्षात? मुलं आनंदाने माना डोलावू लागली. त्यांना गोष्ट खूप आवडली होती व त्यांनी खिडकीतून बाहेर पाहिलं तर पाऊसही थांबला होता. मुलं उड्या मारत अंगणात खेळायला गेली. कोण कोण? रजत, दिव्या, वत्सल आणि विकास. तर मुलांनो, आवडली नाही गोष्ट लाल टिकल्यांची कमाल नावाची? मग काय करायचं? लाईक आणि कमेंट करून शिल्पा नानीला कळवायचं जरूर जरूर. आणि अशाच आणखी मजेदार गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब पण करायचं, बेल आयकन न विसरता क्लिक करायचा. भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत बाय बाय.